उपोषणकर्त्यांचे बरे वाईट झाल्यास शासन प्रशासन राहणार जबाबदार, जिल्हाधिकाऱ्यांना अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे निवेदन. कोळी महादेव जमातीला अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र सरसकट मिळण्याकरिता घुसरवाडी येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाची शासन प्रशासनाने दखल न घेतल्याचा आरोप करीत घुसरवाडी येथील अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शिवा महाराज भांडे यांनी पाच सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या नावे तक्रारींचे निवेदन दिले. यावेळी त्यांनी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांच्याशी या प्रकरणी सखोल चर्चा केली व निवेदन देत उपोषणकर्त्यांना काही बरे वाईट झाल्यास शासन प्रशासन जबाबदार राहणार अशा इशाऱ्याचे निवेदन सादर केले. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी शिवमहाराज भांडे उर्फ शिवप्रसाद, अखिल भारतीय कोळी समाज संघटना प्रदेश अध्यक्ष. झंका पाटील उपोषणकर्ते जे आहेत ते घुसरवाडी, तालुका जिल्हा अकोला या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरी कोळी आणि ढोर कोळ्यांना कोळी नोंदवून जात प्रमाणपत्र मिळावे. पण या ठिकाणी दोन हजार चौदाला दिलेले उपोषण देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला पूर्ण केले नाही. आज दहा वर्षे होऊन सुद्धा आमच्या आमच्या प्रश्नाची त्यांना त्यांनी दखल घेतली नाही, याचा आम्ही जाहीर निषेध नोंदवतो. त्या ठिकाणी आज आम्ही यांना भेटलो, अधिकाऱ्यांना भेटलो असता त्यांनी कोणतीही आमची दखल न घेता आमचे उपोषण चालू आहे. आज जर उपोषणकर्त्याच्या जीवितात धोका किंवा क- बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी जबाबदारी येथील प्रशासन आणि शासन आणि प्रशासन असेल. अनुप धोत्रे तथा रणधीर सावरकर यांनी साधी उपोषणाला भेटसुद्धा दिली नाही, कारण जनप्रतिनिधी असून त्यांना जनतेची दखल किंवा काळजी नाही असं यावरून स्पष्ट दिसते. जय हिंद, जय महाराष्ट्र.